तर मी माननीय संजना जागुष्टे मॅडम, तालुका विधी सेवा समिती तथा दिवाणी न्यायाधीश क स्तर यांना स्नेहपूर्वक विनंती करेल की आपण आजच्या या कायदेविषयक मार्गदर्शन शिबिरामध्ये बेटी बचाव बेटी पढाओ या विषयावरती आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं. माननीय संजना जागुष्टे मॅडम.
नमस्कार सगळ्यांना. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या शाळेचे आणि विद्यालयाचे, महाविद्यालयाचे सर्व उपस्थित शिक्षक, प्राचार्य आणि शेवगाव न्यायालयाचे उपस्थित सर्व कर्मचारी, शेवगाव तालुका वकील संघाचे उपस्थित सर्व विधिज्ञ आणि माझे प्रिय मित्रमैत्रिणी. आज शेवगाव तालुका विधी सेवा प्राधिकरण आणि शेवगाव तालुका वकील संघाच्या संयुक्तिक विद्यमाने एक दिवसीय कायदेविषयक शिबिर बेटी बचाव बेटी पढाओ ह्या विषयावरती ठेवण्यात आलेलं आहे. त्यासाठी सर्वात प्रथम मी आपल्या शाळेचे आणि विद्यालयाचे, महाविद्यालयाचे आभार मानते की तुम्ही तुमचं व्हेन्यू आम्हाला आमच्या कायदेविषयक शिबिरासाठी उपलब्ध करून दिले आणि मला आज इथे ह्या ठिकाणी हे शिबिर आयोजित करता आले, त्यामुळे मनापासून धन्यवाद. मला खेडकर मॅडम सांगत होत्या की आपल्या इकडे आज 7वी ते ज्युनियर कॉलेजच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित आहेत. त्यामुळे हे जी वर्ष असतात, म्हणजे 7वी पासून पुढे ज्युनियर कॉलेजपर्यंतची, ती सगळी तुमची फॉर्मेटिव्ह इयर्स असतात, म्हणजे तुमची जडणघडण ह्या कालावधीमध्ये होत असते. त्यामुळे कायद्याविषयी तुम्हाला माहिती असणं तसं गरजेचं आहे, कारण आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झालेली आहेत, पण तरी देखील आपल्या जनसामान्यांमध्ये कायद्याविषयक तेवढी जनजागृती झालेली नाही असं वाटत असल्यामुळेच आम्ही कायदेविषयक शिबिर आयोजित करत असतो.
मॅडमचं आहे ना वरतूनच फोटो घ्यायचा.
खरं तर जर आपण आपल्या सगळ्याच कायद्यांचा जर अभ्यास केला सखोलपणे, तर आपल्याला एक गोष्ट जाणवते की आपल्या अगदी जन्मापासून, म्हणजे स्त्री भ्रूण हत्या ही जी आपल्या समाजामध्ये एक विकृती आहे किंवा ही जी एक खूप पद्धती जी आपल्या समाजामध्ये रुजलेली आहे कुठेतरी त्याला आळा बसावा म्हणून अगदी त्या स्टेजपासून म्हणजे मुलींना जन्माला घालणं म्हणजे ते काही वाईट नाही किंवा मुली सुद्धा मुलांएवढ्याच कर्तृत्ववान आहेत हे आपल्या समाजामध्ये कुठेतरी रुजलं जावं म्हणूनच PCPNDT हा कायदा आला. आपण किती म्हटलं की मुलगा मुलगी समान आहे तरी सुद्धा खेड्यापाड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये एक पुरुष प्रधान संस्कृती जी आपल्या अगदीच सगळ्यांच्या मनामनामध्ये रुजलेलं आहे, कुठेतरी ते अजूनही बाहेर पडलेलं नाही. त्यामुळे स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण तसं पाहिलं तर कमी होत नाहीये. आपले जे नॉर्थमधले जे काही एरियाज आहेत म्हणजे पंजाब, राजस्थान, तिथे मुलींची संख्या खूपच कमी आहे. त्या तुलनेत महाराष्ट्र हा खरंच भाग्यवान आहे की आपल्या इथे मुलींना तेवढं महत्व आहे किंवा मुलींचं तेवढं महत्व समाजामध्ये जाणूनच मुली आणि मुलांमध्ये तेवढा भेदभाव नाही होत. पण आपल्या भारतामध्ये असे काही राज्य आहेत जिथे हरियाणा असो किंवा पंजाब आहे, तिथे खरंच ह्या गोष्टी पोहोचणे खूप गरजेचं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची सुरुवात आणि चळवळ सुरू केली. त्यांचेच खरं आपण सगळेच ऋणी आहोत की त्यांच्यामुळे त्या होत्या म्हणून आज आपण आहोत आणि आपल्याला शिक्षणाची संधी उपलब्ध झाली. त्या काळामध्ये आपल्या ज्या पणजी असतील किंवा त्यांच्याही अगोदरची जी पिढी असेल त्यांनी खूप भोगलेलं आहे. अगदी साधारण म्हणजे बेसिक नेसेसिटीज ज्या असतात, शिक्षण असू दे किंवा जे इव्हन घरामध्ये सुद्धा त्यांच्या मतं मांडण्याला सुद्धा तेवढं फारसं महत्व नव्हतं किंवा किंमत दिली जात नव्हती. त्या तुलनेने आजचं चित्र खरंच खूप बदललेलं आहे. आणि त्या सगळ्या ज्या चळवळी झाल्या किंवा स्वातंत्र्यपूर्वीच्या काळामध्ये शिक्षणासाठी महात्मा ज्योतिबा फुले झटले, सावित्रीबाई फुले यांनी खूप म्हणजे अंगावरती शेणगोळे सहन करून त्यांनी ती शाळा त्यावेळेला सुरू केली होती, मुलींना तेव्हा शिकवलं होतं. तेव्हा आपण शतशः त्यांचे ऋणी असायला पाहिजे आणि कायमच ही जाणीव मनामध्ये ठेवली पाहिजे की त्यांच्यामुळे आज आपल्याला ही संधी उपलब्ध झालेली आहे आणि आपण आज शिकतो आहोत. आपल्याला ही आपण आपल्या आयुष्यात पुढे जाण्याची आपल्याला ही सुवर्ण संधी आहे. बेटी बचाव बेटी पढाओ. आता बेटी पढाव हे तर आपण सगळे करतोच आहोत. आपले आई वडील आपल्यासाठी काबाड कष्ट करून तुम्हाला शिकवतायत, तुम्हाला आज शाळेमध्ये पाठवतायत, महाविद्यालयामध्ये पाठवतायत. त्यांच्या कष्टाची आणि त्यांच्या परिश्रमाची जाणीव कायम ठेवा.
आज मुलींना जन्म तर दिला जातोय, म्हणजे त्याच्यामध्ये कायद्यानेच ते प्रतिबंध केलेला आहे, लिंग चाचणी प्रतिबंध केलेला आहे. त्यामुळे जन्माच्या पूर्वी आपल्या गर्भामध्ये मुलगा आहे किंवा मुलगी आहे ह्याची तपासणी पालक करू शकत नाहीत. त्यामुळे कुठेतरी स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण कमी झालेलं आहे. पण मग पुढे काय? मुली जन्माला येतात, त्यांना शिक्षणाची संधी मिळायला पाहिजे, ह्याची सुद्धा तरतूद आपल्या संविधानाने केलेली आहे. मुलगा आणि मुलगी ह्याच्यामध्ये भेदभाव नाही. जेवढं म्हणजे आता आपण वोटिंगला जातो, 18 वर्ष पूर्ण झाल्यावर सगळ्यांनाच वोटिंगचा अधिकार मिळतो. त्याच्यामध्ये कुठेही फक्त मुलंच वोट करू शकतात, मुली वोट करू शकत नाहीत असं नाही आहे ना, सगळेच वोट करू शकतायत. म्हणजे आपल्या कायद्याने, आपल्या संविधानाने मुलाचं आणि मुलीचं वोटिंगचं महत्व सारखंच आहे. म्हणजे कुठेतरी ह्या दोघांमध्ये कुठेही भेदभाव नाही असंच कायद्याने आपल्यामध्ये, कायद्याने आपल्या संविधानामध्ये ते सूचित केलेलं आहे आणि त्याचाच अवलंब आज आपण करतो आहोत. आता हे जे सगळे कायदे झाले, म्हणजे आता पॉक्सो कायदा आहे, त्याच्यानंतर मग महिलांचं जे कौटुंबिक हिंसाचार होण्याचं जे प्रमाण आहे, नंतर लग्न झाल्यानंतर मुलींना हुंडा बळी, म्हणजे हुंडा देत नाहीत म्हणून तिचा बळी घेतला जातो, म्हणून ते हुंडाबळी कायदा हुंडाबळी होण्याचं जे प्रमाण आहे त्याचा प्रतिबंध घालण्यासाठी म्हणून कायदा आला. तर असे हे सगळे कायदे कुठेतरी महिलांचं संरक्षण व्हावं, ह्या समाजामध्ये महिलांचं स्थान जे आहे ते ओळखून त्यांच्यावरती अत्याचार होण्याचं जे इन्सिडेंट्स आहेत किंवा ज्या घटना आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी घट व्हावी म्हणूनच हे कायदे तयार करण्यात आलेले आहेत, त्याची अंमलबजावणी होते आहे. पण आज आपण समाजामध्ये बघतो की महिला खरंच सुरक्षित आहेत का? हे इतके सगळे कायदे तयार केले तरी देखील जी विकृती आहे, म्हणजे लैंगिक शोषण केलं जातंय मुलींचं, महिलांचं, बलात्कार होत आहेत, महिलांवरती अत्याचार होत आहेत. त्यामुळे आता गरज अशी झालेली आहे की आपल्याला स्वतःचं संरक्षण करायला जमलं पाहिजे, ते आलं पाहिजे. त्यामुळे स्वतःचं संरक्षण म्हणजे काय, तर सेल्फ डिफेन्स. थोड्याफार प्रमाणात जर आपत्कालीन परिस्थिती ओढावली तर त्यामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे एवढं आपल्याला माहिती असणं खरंच खूप गरजेचं आहे आजच्या काळामध्ये. त्यामुळे मी ह्या निमित्ताने प्राचार्यांना आणि सर्व शिक्षकांना असं सांगू इच्छिते की जरूर असं एक एखादं शिबिर आयोजित करा मॅडम, की जेणेकरून मुलांचं आणि मुलींचं थोडंफार सेल्फ डिफेन्स आपण कसं करू शकतो किंवा त्याचे काही बेसिक टेक्निक्स असतात ते तरी शिकवले गेले तरी सुद्धा मला असं वाटतं कुठेतरी जेव्हा एमर्जन्सी टाईप सिच्युएशन असेल तेव्हा त्याचा ते यूज करू शकतील आणि त्या इन्सिडेंटमधून किंवा त्या प्रसंगातून बाहेर पडू शकतील. आता मी माझं उदाहरण द्यायचं झालं तर मी स्वतः ब्राऊन बेल्ट आहे. मी माझी ब्लॅक बेल्टची परीक्षा होती ते मी देऊ शकली नाही, कारण मला 10वीची परीक्षा तेव्हा त्याच्याबरोबर कोलाइड होत होती, त्याच्यामुळे मी ब्राऊन बेल्ट आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की आपल्या पालकांनी आणि स्वतः आपण सुद्धा त्या अनुषंगाने विचार करावा की आपल्याला आता यूट्यूब आहे किंवा जे काही माध्यमं आहेत सध्या, त्याच्यामुळे इतकं डिस्ट्रॅक्शन होत आहे मुलांचं, म्हणजे व्हॉट्सॲप असू दे किंवा इंस्टाग्राम असू दे, यूट्यूब असू दे, ह्या सगळ्यामुळे कुठेतरी मुलांचा वेळ एकतर वाया जातो, ते आपण नाहक बघत बसतो. आता इंस्टाग्रामवरती फक्त रील असे वर म्हणजे करण्यातच आपला वेळ वाया जातो. त्यामुळे मला आज इथे आल्यावरती एका गोष्टीचा आनंद झाला की आपल्या शाळेने आणि आपल्या महाविद्यालयाने क्रीडेला खूप महत्त्व दिलेलं आहे. क्रीडा ऍक्टिव्हिटीज तुमच्याकडे किती होत आहेत? बेसबॉल आहे, खो खो, कॅरम, बुद्धिबळ, त्याच्यानंतर मग मिनी गोल्फ सुद्धा तुमच्या इकडे शिकवलं जातं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीजमध्ये सगळ्यांनी पार्टिसिपेट करायचंय. जे जे टीम्स निवडल्या गेल्या, ज्या पुढे जिल्हा स्तरावरती निवड झाली तुमची, आंतरराष्ट्रीय पातळीवरती तुम्ही गेलेले आहात, सगळ्यांचं कौतुक आहे, सगळ्यांचं अभिनंदन. पण माझं सगळ्यांनाच आव्हान आहे की प्रत्येकाला काहीतरी एक स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी आलीच पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, एकतर आपलं वेळ कन्स्ट्रक्टिव्हली जातो आणि आपला जे उगाचच जे नाहक जे आता जे माध्यमं झालेली आहेत, आमच्या वेळेला ती नव्हती. म्हणजे जेव्हा मी 12वी झाले ना तेव्हा हे काही नव्हतं अस्तित्वात, म्हणजे फेसबुक होतं पण त्याच्यावर माझं अकाउंटही नव्हतं, त्यामुळे हे सगळं आता आलेलं आहे. पण तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना मला हे सांगावंसं वाटतंय की त्यावेळेला आम्ही जेव्हा शाळेत होतो, कॉलेजमध्ये शिकत होतो, त्यावेळेला हे सगळं आमच्या रुटीनमध्ये सुद्धा ह्याचा काही उल्लेख नव्हता किंवा आम्ही त्याच्यामध्ये आमचा वेळ घालवत नव्हतो, म्हणून कदाचित मला असं वाटतं की इथपर्यंत शिकलो. पण हे जे तुमच्या बाबतीत जे झालेलं आहे की व्हॉट्सॲप किंवा हे जे सगळे सोशल मीडियाज आहेत, ह्या लेवलचं डिस्ट्रॅक्शन होत आहे की आपलं एकतर अभ्यासात मन लागत नाही, आपण आपला वेळ उगाचच वाया घालवत असतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये न पडता कुठली तरी हॉबी, म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त तुमचा विरंगुळा म्हणून एक हॉबी निर्माण करा, एखाद्या हॉबीमध्ये लक्ष घालून ती डेव्हलप करा, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करा. आणि तुमची शाळा आणि महाविद्यालय हे इतका चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि इतके चांगले उपक्रम ते तुमच्यासाठी राबवत आहेत, त्यामुळे ह्याच्यामध्ये सहभाग घ्या, जास्तीत जास्त त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन दाखवा.
आता फक्त जाता जाता एवढंच म्हणेन की आपल्या इकडे जी मुलं आहेत, म्हणजे आता जी सगळी विद्यार्थी मुलं इथे बसलेली आहेत, त्यांना मला सांगावंसं वाटतंय की तुमच्या बहिणी आणि घरामध्ये म्हणजे आई, तुमची आई, बहिणी आणि किंवा ज्या महिला आहेत तुमच्या कोणत्याही नात्यामध्ये त्या लागत असतील त्यांचा सन्मान करा. मुलांनी मुलींचा सन्मान करायला शिकलं पाहिजे आणि मुलींनी स्वतःचा सन्मान करायला शिकलं पाहिजे असं मला वाटतं. कोणताही न्यूनगंड न बाळगता तुम्ही सगळ्याच कर्तृत्ववान आहात. मुली कोणत्याच बाबतीत मुलांपेक्षा कमी नाहीत. आमच्या शेवगाव न्यायालयामध्ये 3 महिला न्यायाधीश कार्यरत आहेत आणि शिवाय शेवगाव न्यायालयामध्ये महिला कर्मचारी सुद्धा आहेत. त्याच्यामुळे मुली मुलांच्या खांद्याला खांदा लावून आज प्रत्येक क्षेत्रात उच्च पदापर्यंत शिखर पादाक्रांत करत आहेत. त्यामुळे मुलींनी विशेषतः कोणतंच न्यूनगंड बाळगायचं नाही. तुम्हाला खूप संधी आहे पुढे जाण्याची आयुष्यात. आता सगळ्यांनाच काही इंजिनिअरिंग मेडिकलमध्ये इंटरेस्ट नसतो, पण आपण प्रत्येक जण आपल्या आयुष्याला चांगल्या प्रकारे घडवण्यासाठी काय करू शकतो ह्याचा नक्कीच विचार करायला पाहिजे. तुमच्यापैकी कितीतरी जण शिक्षिका होतील, डॉक्टर्स होतील, इंजिनियर्स होणार, वकील सुद्धा होऊ शकता, न्यायाधीश होतील, MPSC ची परीक्षा पास करून तुम्ही उच्च पदाधिकारी व्हाल, कलेक्टर होऊ शकता. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला संधी उपलब्ध आहे. त्यासाठी म्हणून तुम्ही तुमच्या शिक्षकांचं मार्गदर्शन घ्या. आणि कसं आहे की आपल्या घरातून आपल्याला सपोर्ट हा मिळतच असतो, फक्त तुम्ही तशी जिद्द दाखवा, जिद्द बाळगा, अभ्यास करा आणि खूप मोठे व्हा. तुम्ही खूप यशस्वी व्हा अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज जी काही मुलांनी जे स्पोर्ट्समध्ये आपण त्यांना पारितोषिक दिलं ते पुढच्या स्पर्धेमध्ये यशस्वी होतील अशी मी आशा बाळगते आणि तशीच म्हणजे माझी इच्छा सुद्धा आहे की तुम्ही ते विजयी व्हा तिथे. बाकी कायद्याविषयक सगळे ऍक्ट तर मी सांगत बसले तर खूप वेळ जाईल, पण मला त्या व्यतिरिक्त असं सांगावंसं वाटलं की मी एक खूप एक छान एक कविता काही दिवसांपूर्वी ऐकली की भारताच्या पूर्वी द्रौपदीचं चीरहरण जेव्हा झालं तेव्हा श्रीकृष्णाने तिला मदत केली होती. पण आजच्या काळात ते हिंदीमध्ये ती कविता आहे, पण आजच्या काळात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की उठो द्रौपदी, शस्त्र उठा लो, अब गोविंद नहीं आएंगे. त्याच्यामुळे आपल्यालाच आपलं संरक्षण करता आलं पाहिजे. ती तसं म्हणजे आपण तसं शिकलं पाहिजे, काही बेसिक टेक्निक्स तरी ॲटलिस्ट. आणि बाकी सगळे आनंदी राहा आणि खूप शिका, मोठे व्हा. इथेच मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय भारत.